राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील ठळक आणि झटपट बातम्या. अजितदादांनी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना नेमकं काय दिलं? राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी आज राज्याच्या अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्पात शेती आणि शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या घोषणा केल्या. मग अर्थमंत्री अजित पवार यांनी karj mafi, सोयाबीन कापूस भावांतर योजना, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता, यानंतर अनुदान याविषयी नेमक्या काय घोषणा केल्या? नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता, अनुदान याविषयी घोषणा केल्या. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच ताज्या बातम्या बघण्यासाठी. शेतकरी समृद्धी विशेष रेल्वे गाडीचा कालावधी वाढविण्याचा निर्णय मध्य रेल्वे प्रशासनाने शेतकरी आणि प्रशासनाच्या सुविधेसाठी तसेच मागणीनुसार देवळाली ते दानापूर शेतकरी समृद्ध विशेष रेल्वे गाडीचा कालावधी वाढविण्याचा निर्णय घेतला आहे. उत्पादनासाठी उन्हाळी मुंगाचे सुधारित वाण शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन. उन्हाळी मूग हे कमी कालावधीचे पीक असून स्वच्छ सर्व प्रकाश आणि उष्ण हवामानामध्ये चांगले उत्पादन देण्याची क्षमता, कीड रोगाचे तुलनेत कमी प्रादुर्भाव या बाबी लक्षात घेता पाण्याची उपलब्ध असलेल्या ठिकाणी उन्हाळी मुंगाच्या सुधारित वाणांची लागवड फायदेशीर ठरू शकते. घरकुल योजनेच्या निधीत वाढ, अजित पवारांकडून गृहनिर्माण धोरण जाहीर. सर्वाधिक घरे हे उद्दिष्ट गेल्या 5 वर्षात करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करणार असल्याची घोषणा अर्थमंत्री पवारांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या अपेक्षावर पोकळ घोषणाचे पाणी, अर्थसंकल्पात शेतकऱ्यांची पुसता निशारा. राज्याच्या अर्थसंकल्पाकडून शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा होत्या, मात्र त्यांना फक्त जुन्या घोषणांच्या कर्जाचीच लायलिंग मिळाली. karj mafi, भावांतर योजना आणि शेतकरी सन्मान निधी संदर्भात कोणतेही ठोस निर्णय झाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आज राज्याचा अर्थसंकल्प तूट कमी करण्याचे आव्हान, नवीन सरकारचा पहिला आणि अजित पवारांचा 11वा अर्थसंकल्प. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार हे सोमवारी राज्याचं वर्ष 2025-2026 या अर्थसंकल्पना सादर होणार आहे. नव्या सत्तेवर आलेल्या महायुती सरकारचा पहिला हा अर्थसंकल्प असून वित्तमंत्री म्हणून अजित पवार यांचा हा 11वा अर्थसंकल्प असणार आहे. लालसगावचा सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित. नाशिक जिल्ह्यातील लालसगाव येथे वीज वितरण कंपनीच्या वतीने महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा सौर प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला आहे. राज्यातील तूर, लसूण, सोयाबीन आणि कापूस बाजार सध्या दबावात असून वाढती आवक आणि आयातीच्या धोरणामुळे अनिश्चिततेमुळे दर नरमले आहे. शेतकऱ्यांसाठी आगामी काळ महत्त्वाचा ठरणार असून बाजारातील स्थितीवर अभ्यासकांचे लक्ष आहे. प्रलंबित पीक विमा अतिवृष्टीचा मदत तातडीने द्या. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील नुकसानासाठी पीक विमा मिळालेला नाही. तसेच 2024 मधील अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना मिळायची आहे. शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या 10 घोषणा. karj mafi, भावांतर, नमोच्या निधीत वाढ, शेतकऱ्यांना नेमकं काय मिळणार? अर्थसंकल्प 2025 मध्ये शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या असून मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, सिंचन प्रकल्प, नदीजोड योजना आणि कृत्रिम बुद्धिमत्ता शेतीमध्ये वापरण्यासाठी 500 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मात्र अपेक्षित karj mafi आणि भावांतर योजनेवर मोठा निर्णय घेतला नाही.
अर्थसंकल्पात नमो योजनेच्या हप्त्यातील वाढीला बगल, शेतकऱ्यांना करावी लागणार प्रतीक्षा. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना नमोच्या निधीत वाढ करण्याच्या घोषणेला बगल देण्यात आली आहे. अकोला, चंद्रपुरात उष्णतेच्या लाटेचा इशारा. राज्यातील बहुतांश भागात उन्हाचा चटका होतोय असह्य. विदर्भासह संपूर्ण राज्यात तापमान झपाट्याने वाढत असून पुढील काही दिवसात उष्णतेचा कहर जाणवण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. सोयाबीन भावांतर योजना राबवा, खरेदी 10 दिवसांनी सुरू करा, रणधीर सावरकर यांचं म्हणणं. सरकारने सोयाबीन खरेदी थांबवल्याने शेतकऱ्यांचे हाल होत आहे. बाजारभाव कमी असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या तोट्याला समोर जावे लागत आहे. यासाठी सरकारने 10 दिवसासाठी खरेदी पुन्हा सुरू करावी आणि भावांतर योजना लागू करावी, अशी आमदार रणधीर सावरकर यांची मागणी आहे. ई पीक पाहणीच्या नियमात शिथिलता आणता येणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचं स्पष्टीकरण. 2025 अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या 6व्या दिवशी शेती प्रश्नावर चर्चा झाली आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांच्यासह भास्कर जाधव यांनी ई पीक पाहणीच्या अडचणीवर राज्य सरकार काय करत आहे असा सवाल उपस्थित केला आहे. कांद्याला 2250 रुपये हमीभाव द्या, कांद्यासाठी भावांतर योजना राबवा, छगन भुजबळ, रोहित पवारांची मागणी. शेतकरी बंधूंनो, सरकारने गेले वर्षभर कांदा निर्याती बंदी, निर्यात शुल्क किमान निर्यात मूल्य असे धोरणे राबवले. त्यामुळे कांद्याचे भाव कमी झाले. परिणामी शेतकऱ्यांना उत्पादन कमी असतानाही चांगला भाव मिळू शकला नाही. परभणी जिल्ह्यात 3500 बचत गट. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील 3500 महिला स्वसहाय्यता बचत गट स्थापना करण्यात आली असून त्या माध्यमातून 37,500 महिलांचे संघटन झाले आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.